नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. MUMBAI मेट्रोच्या कामापैकी पन्नास किलोमीटरचे टप्पे यावर्षी तर बासष्ट किलोमीटरचे टप्पे पुढच्या वर्षअखेरपर्यंत पूर्ण करू, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलं. त्यांच्या उपस्थितीत आज दहिसर ते काशीगाव या मेट्रोच्या टप्प्याची तांत्रिक तपासणी झाली. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा शपथविधी आज नवी दिल्लीच्या राष्ट्रपती भवनात झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी डॉक्टर अजय कुमार यांची संघ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागानं जारी केलेल्या आदेशानुसार अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यावर डॉक्टर कुमार यांचा कार्यकाळ सुरू होईल. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित भारताचा महागाई दर यावर्षी एप्रिल महिन्यात कमी होऊन पंच्याऐंशी शतांश टक्क्यावर आल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं म्हटलं आहे. मार्च महिन्यात हा दर अडीच टक्के होता. खाद्यान्न, इंधन, दैनंदिन गरजेच्या वस्तूच्या किमती घटल्यामुळे महागाई दरात घट झाली आहे. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत आज MAHARASHTRA ची एकूण पदकसंख्या एकशे तीस झाली आहे. सध्या एकोणपन्नास सुवर्ण, एकेचाळीस रौप्य आणि चाळीस कांस्य पदकं मिळवून MAHARASHTRA पदक तालिकेत अव्वल स्थानावर आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज एकशे ब्याऐंशी अंकांची वाढ झाली आणि तो एक्याऐंशी हजार तीनशे तीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही अठ्ठ्याऐंशी अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार सहाशे सहासष्ट अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.